कट्टा ग्रुपने ठरवल्याप्रमाणे पवार सरांच्या शेतात जाण्याचे ठरले व शेताकडे कूचही केली. शेताकडे आल्यानंतर तेथे ऊसतोड चालू होती आणि तेथील रस्ता जरा कठीण होता आणि ही वाट दूर जाते असे सर्वांना वाटत होते. आंब्याचा मोहर बघून पाडाला पिकलाय आंबा हे गाणे आठवले, तर उसाकडे बघून उसाला लागल कोल्हा हे पण गाणं चांगलं आहे. ही झाडे आहेत केळाची, ही शेतातील झाडे आहेत केळाची आणि वेळ झाली आहे हुरड्याची, आणि वेळ झाली आहे हुरड्याची. शेतातील केळ आणि झाली हुरड्याची वेळ. आणि ही केळींची झाडं फक्त 6 महिन्यापूर्वींची आहेत, परंतु त्यांना आता घड लागतायत. शेतातील गहू अतिशय सुंदर आहे. शेतातील गहू आणि गुळाची पोळी खाऊ असं सर्वांच्या मनात आलं. शेतातील पाणी, शेतातील पाणी आणि या पाटांची गाणी, शेतातील पाणी आणि पाटांची गाणी आणि ही शेताची वाट आणि नाना व उसाचा थाट, ही शेताची वाट व नाना व उसाचा थाट आणि हा जीवनाचा खळखळाट, आणि हा जीवनाचा खळखळाट, पाटाचं पाणी आणि म्हणावी वाटतात धुंद गाणी, पाटाचं पाणी आणि म्हणावी वाटतात धुंद गाणी. शालू हिरवा नेसला या जमिनीने, काळी शार काळी जमीन आहे आणि काळ्या जमिनीवर हा उगवलेला हिरवा गहू बघून सर्वांना प्रसन्न आणि प्रफुल्लित वाटतंय. ही केळाची बाग आता चांगलीच उंच आणि वर येते आणि या बागेच्याच बाजूला ते चिंचेचे झाड हे गाणं आठवत आहे आणि तसंच एक चिंचेचं झाड आहे आणि या झाडाखाली हुरड्याला सगळेजण बसलेत. महिला मंडळ आधी आलं आहे, महिला मंडळाने हुरडा पार्टी चालू केलेली आहे आणि त्यानंतर नाना व इंद्रधनुची कट्टा गँगसुद्धा तिथं प्रवेश करते. त्यामुळं सर्वजण आल्यामुळे सर्वांना हुरड्याचा आनंद घ्यायचा आहे आणि हुरडा चोळायला बाजूच्या शेतातील माणसंसुद्धा आली आहेत. हुरड्याची एक प्रथा असते. हुरडा ज्याच्या शेतात असतो त्याच्या शेताच्या बाजूचे गडी आणि इतर लोक हा हुरडा पाहुण्यांना द्यायला मदत करतात आणि त्यामुळे एकमेकांविषयीच्या प्रेमाची भावना निश्चित वाढते आणि त्यामुळे या हुरडा पार्टीत त्याची मजा येते. आणि शेतातील चायवाले पे चर्चा, हे बघा आमचे चायवाले आणि ही कट्टा गँग, ही कट्टा गँगसुद्धा मनापासून गव्हाच्या शेतात फोटो काढते आणि हे गहू मात्र पिकलेलं आहे, त्यामुळं तो सोन्यासारखा दिसतो आहे. आणि इथेही उभारलेली ही कट्टा गँग आणि त्यांना वाटतं की आपले फोटो काढावेत सगळ्यांनी आणि त्याप्रमाणे सर्वांचं फोटो सेशन चालू आहे. फोटो सेशनमध्ये सर्वजण स्टाईल मारतायत, हसतायत, कोण गव्हाकडे बघतायत तर कुणाला वाटतंय की आपण डॉन झालो आहे आणि ते गॉगल घालून सुद्धा मित्रांबरोबर फोटो काढतायत.
अशाच शेतावर हे गाणे.
जैसे अंधेरों में तुम चांदनी भर गए, कर चांद तारों.
यानंतर हा सूर्य अस्तास जातोय. हुरडा पार्टी संपत आली आणि सूर्य अस्तास जाताना चढता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, हाती आहे क्या, ही सुंदर कव्वाली मला आठवते. आणि हा सूर्य खरोखरच अस्ताला जातोय. सूर्याच्या बाजूला ज्वारीची ही शेतं आणि ज्वारीची कणसं डोलताना बघून अतिशय मन प्रफुल्लित होतं आहे, मनाला आनंद होतो आहे. आणि शेतातील मोठी मोठी झाडंसुद्धा आपणाला या सूर्याच्या बाजूला दिसत आहेत. आणि सूर्यास्त होताना मनात एक वेगळ्याच प्रकारचं काहूर माजतं आहे, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात हा सूर्यास्त येणार आहे आणि प्रत्येकाचा सूर्य हा अस्तास जाणार आहे.
अंधार पडायच्या आत बाहेर निघावं लागतं.
परंतु सूर्य अस्तास जरी गेला तरी सूर्य जेव्हा दिवसभर तळपत असतो तेव्हा त्या सूर्याची प्रगती किंवा सूर्याची प्रशंसा सर्वजण करतात. आणि हीच हुरडा पार्टी संपल्यानंतर सगळेजण परत जात आहेत आणि माऊलीची शेवटी एंट्री होती आणि तो हुरडा खायला मनापासून आणि आठवणीने आला आहे. आणि सगळ्यांच्या गाड्या या शेताबाहेर थांबलेल्या आहेत. सर्वजण आता जायची घाई करतायत, कारण अंधार पडल्यानंतर मातीची वाट <clears throat> सर्वांची वाट लावेल अशी सगळ्यांना भीती वाटते आहे. हे शेत बघितल्यावर हे गाणं आठवतं आहे, तुम भी चलो हम भी चले चलती रहे जिंदगी, किंवा हा रस्ता बघितल्यानंतर चलते चलते मेरे ये गीत याद रखना हे आठवतं आहे.